राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज मोठी खुशखबर आहे. आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. नमो शेतकरी, लाडकी बहीण, बाजारभाव, हवामान अंदाज, अतिवृष्टी भरपाई अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. बैलपोळ्याची बाजारपेठ सजली. साहित्य पंधरा ते वीस टक्क्यांनी महागले. मातीचे बैल बाजारातून गायब. समाधानकारक पावसामुळे बाजारात खरेदीला गर्दी. घरकुल योजनेत मोठा बदल. जागा खरेदीसाठी अनुदानात दुपटीने वाढ. यापूर्वी योजनेअंतर्गत मिळायचे पन्नास हजारांचे अनुदान. तालुकास्तरीय समिती करणार कागदपत्रांची शहानिशा. नवीन पाहुणा येणार. प्रधानमंत्री मातृवंदना योजना पाच हजार देणार गर्भवती महिलांना लाभ. माहिती देण्याची जबाबदारी आशा वर्करऐवजी अंगणवाडी सेविकेकडे. अंगणवाडी केंद्रात नोंदणी करा. परतूरमध्ये शंभर टक्के लसीकरण पूर्ण. लंपी आणि चर्मरोगाचा प्रादुर्भाव शून्य. परतूर तालुक्यात सव्वीस हजार नऊशे पस्तीस पैकी तेवीस हजार पाचशे जनावरांना लस. शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन शासनाने केली. आर्थिक तरतूद पाच लाख रुपयांपर्यंतचे घ्या कर्ज, आता जामीनदार एकच लागणार. व्यवसाय उद्योगासाठी संधी, नवीन लाभार्थ्यांना कर्ज मिळणे होणार सोपे. नियम व अटी पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. नंदुरबार जिल्ह्यातील एक हजार बाधित शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. एक कोटी अडोतीस लाख रुपयांच्या भरपाईचा प्रस्ताव. जिल्ह्यातील बागायती पिकांचे सर्वाधिक नुकसान. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याची सविस्तर माहिती बघूयात. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची राज्यातील लाखो शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरते. त्यामुळेच या हप्त्याबाबत अचूक माहिती मिळवण्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कृषी विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः नऊ ते दहा दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सध्या सोशल मीडियावर या योजनेबाबत काही अफवा पसरत आहेत की ही योजना बंद होणार आहे. मात्र विश्वासार्ह सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अफवांमध्ये कोणतेही तथ्य नाही. योजनेचा सातवा हप्ता निश्चितपणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. मदतीच्या रकमेत कोणताही बदल नाही. निवडणुकीच्या काळात या योजनेतील मदत रक्कम वार्षिक पंधरा हजार करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र सद्यस्थितीत ही रक्कम वाढवली गेलेली नाही. योजना पूर्ववतच असून शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार मिळतील. यामध्ये सहा हजार केंद्र सरकारकडून आणि सहा हजार राज्य सरकारकडून दिले जातात. तथापि योजनेतील काही निधी कृषी समृद्धी योजना अंतर्गत वळवण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश कृषी पायाभूत सुविधांमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवणे आहे. त्यामुळेच यंदा मदतीच्या रकमेत वाढ झाली नाही.
सातवा हप्ता कधी मिळणार? योजनेच्या सातव्या हप्त्याची अधिकृत तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, पण मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा दोन हजार रुपयाचा हप्ता बैलपोळा सणाच्या आसपास म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. तरीही अंतिम आणि खात्रीशीर तारीख फक्त अधिकृत घोषणेनंतरच स्पष्ट होईल. या सातव्या हप्त्याचा लाभ राज्यातील सुमारे शहाण्णव लाख पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये जवळपास चार लाख शेतकरी असे आहेत ज्यांना मागील थकीत हप्त्यांचाही लाभ मिळेल. एकूणच या हप्त्यासाठी एकोणावीस हजार कोटींच्या निधीची आवश्यकता असून त्यासाठी राज्य सरकार तयारी करत आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना.
शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. योजनेबाबत अधिकृत माहिती ही केवळ कृषी विभाग किंवा सरकारच्या अधिकृत संकेतस्थळांवरूनच घेणे योग्य ठरेल. पुढील हप्त्यासाठी पात्रता तपासण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या E K Y C, E K Y C आणि बँक तपशील अद्ययावत ठेवावेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. योजनेबाबत कोणतीही शंका असल्यास अधिकृत स्रोतांचा वापर करून खात्री करणे शहाणपणाचे ठरेल. शेतकऱ्यांना घर बसल्या मिळणार पीक कर्ज मंजुरी. यासाठी आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणे आवश्यक आहे. कर्ज पाहिजे असेल तर पुढील व्हिडिओ नक्की बघा. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना तातडीने सरसकट मदत देण्याची मागणी. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, आमदार मनोज कायंदेंची पालकमंत्र्यांकडे मागणी. सिंदखेड राजा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करा. व्यावसायिक परवाना कराला व्यापाऱ्यांचा तीव्र विरोध, आंदोलनाचा इशारा. सुविधांचा अभाव असतानाही कराचा बोजा. आरोग्य कर्मचारी बेमुदत संपावर, शासकीय सेवेत सामावून घेण्यासह कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्याची मागणी. तुमच्या नावावर दोन मतदान कार्ड ठेवाल तर तुरुंगामध्ये जाल. चूक दुरुस्तीसाठी फॉर्म नंबर सात मतदार यादी बनवण्याची कार्यवाही सुरू, तर ही चूक दुरुस्त करून घेणे आवश्यक आहे. अतिवृष्टीने नुकसान पिकांचे पंचनामे करून तातडीने मदत देण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई दिली जाणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. ही घोषणा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक मानली जात असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच सरकारनं त्वरित आर्थिक मदतीची घोषणा करावी अशी मागणी केली जात होती. यावरच पुण्यात बोलताना त्यांनी मदतीची घोषणा केली आहे. यावेळी फडणवीस म्हणाले, पावसामुळे चौदा लाख एकर जमीनवरील पीक नष्ट झाले आहे, पण चार दिवसात मदत दिली जात नाही. मदत सर्व शेतकऱ्यांना दिले जाईल, पंचनामे करून त्यांना मदत केली जाईल, असे मुख्यमंत्री म्हणालेत. ऑनलाईन गेमिंगला लागणार चाप, विधेयकाला केंद्राची मंजुरी. गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास बँकांना मनाई, गेम्सच्या जाहिरातींवरही बंदी येणार.
गणेशोत्सवाच्या तयारीला वेगाने झाली सुरुवात. मंडपाच्या भाड्यामध्ये यंदा पंधरा टक्क्यांपर्यंत वाढ. रिक्षा चालकांना नोंदणी करा आणि सन्मान निधी मिळवा. सोबत आरोग्य विमाही कल्याणकारी मंडळाची योजना, पाचशे रुपये भरून सहभागाचे आवाहन. सभासदांना निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत दहा हजार रुपये सन्मान निधी दिला जाणार आहे. सणासुदीत हाती पैसा खुळखुळणार. चौसष्ट हजार कर्मचाऱ्यांना वाढीव डीए दिलासादायक. ऑगस्ट महिन्याचा पगार जरा जास्तच जमा होणार. गणेशोत्सवापूर्वीच कर्मचाऱ्यांना ऑगस्टचे वेतन दिले जाण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातील हालचाली सुरू झाल्या आहेत. महागाई भत्त्यात वाढ झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होते. जानेवारी महिन्यात महागाई भत्त्यात वाढीची घोषणा करण्यात आली होती. आता गणेशोत्सवापूर्वीच ऑगस्टचे वेतन दिले जाण्याची शक्यता आहे. सणासुदीत महागाईचा नारळ सर्वसामान्यांच्या बजेटचे खोबरे. खोबरे झाले तीनशे चाळीस रुपये किलो. एक नारळ मिळते पस्तीस रुपयांना मिळणार. मंत्रालयात काम काढलं. पास नवे ॲपवर प्रवेश हा प्रवेश हवा असल्यास आता डीजी प्रवेश ॲपवर करावी लागणार नोंदणी. कृषी योजनात लकी ड्रॉ बंद, पहिला येणार त्याला फायदा होणार. वीज ग्राहकांना वाढीव वीज बिलाचा स्मार्ट शॉक. नवे मीटर, नव्या वीज दराचा फटका. ईओडी दराविषयी सर्वत्र संभ्रम. अतिवृष्टीचा चार लाख हेक्टरवरील पिकांना फटका. मुंबईसह कोकण, मराठवाड्यात पावसाचे धुमशान. नदी नाले दुथडी भरून वाहू लागल्याने पूरस्थिती. नांदेडमध्ये बचाव कार्यासाठी सैन्य दलाची मदत. नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे राज्य सरकारचे आदेश. मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील अतिवृष्टीचा आढावा. एकवीस ऑगस्टपर्यंत अतिवृष्टीचा इशारा. जिल्हा बँकेतर्फे शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप, सहा टक्के सरसकट व्याज योजना राबवण्यात येत आहे. दिव्यांगांची परीक्षा नाही पाहिली जाणार, हमखास लेखनिक मिळणार. परीक्षा आयोजकांवर जबाबदारी. नाहक वैद्यकीय प्रमाणपत्र मागणाऱ्यांनाही स्पष्ट निर्देश. दिव्यांग परीक्षार्थींना मिळाला दिलासा. शिक्षकांची कागदपत्रे आधीच कार्यालयात शालार्थवर अपलोड करणार कशी? प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुख्याध्यापक संघाने प्रशासनाकडे केली झेरॉक्स प्रतीला मान्यता देण्याची मागणी. रायगड आणि पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावरील परिसराला आज रेड अलर्ट. हा नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. विदर्भात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. मुंबईची लाईफलाईन पाण्यात, महिनाभराचा पाऊस तीन दिवसात. सार्वजनिक गणेश मंडळांना घरगुती दराने वीज पुरवठा महावितरणकडून तात्पुरत्या स्वरूपात वीज जोडणीची या काळात सुविधा. अडोतीस ऊसतोड कामगारांना एक कोटी नव्वद लाखांची मदत. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार योजनेचा लाभ कशासाठी किती लाभ बघू शकतात. सानुग्रह अनुदानाची रक्कम. बैल पोळ्यासाठी दुकाने सजली, शेतकऱ्यांची गर्दी, साहित्याचे दर बघू शकतात.
दीड लाख एकरवरील पिके अतिवृष्टीने झाली बेचिराख. प्रशासनाचा प्राथमिक अंदाज, नुकसानीचे पंचनामे करण्याचे यंत्रणेला आदेश. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. रानडुकरांच्या उपद्रवामुळे मका पिकांचे प्रचंड नुकसान, शंभर टक्के अनुदानावर वॉल कंपाऊंड देण्याची मागणी. लाडकी बहीण योजनेची अशी ही लूट, अधिकारी आणि कर्मचारी रडारवर. सरकारची दिशाभूल करून लाटला लाभ, सव्वाशे जणींची यादी जिल्हा परिषदेत धडकली. नियम अटी ठेवा बाजूला, शेतकऱ्यांना मदत करा, कैलास पाटील यांची सरकारकडे मागणी. चार ट्रिगर काढून टाकल्याने लवकर विमा मिळणार नाही. डीजेमुळे कान सुन्न आणि छातीत धडधड, हार्ट अटॅक येतो की काय? गणेशोत्सवात तोडले जातात नियम, कारवाई होत नसल्याने डीजे चालकांची हिंमत वाढली. रंग डिझाईन ठरेना, ई बसेस धावेनात, दीड वर्ष नुसतीच प्रतीक्षा. चार्जिंग स्टेशन अद्ययावत डेपोसह सत्तर टक्के काम पूर्ण. चौतीस कोटींच्या निधीतून सप्टेंबर अखेर पायाभूत सुविधा होणार. साताऱ्यात आजही शाळांना सुट्टी. अतिवृष्टीमुळे सातारा जिल्ह्यातील शाळांना आज देखील एकवीस ऑगस्ट सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मेगा पोलीस भरतीचा निघाला जी आर. पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात मेगा पोलीस भरतीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त झालेली पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरली जाणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ही भरती होणार असल्याचे राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आले होते. अशातच आज हा मेगा भरतीचा सरकारकडून जी आर काढण्यात आला आहे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.